नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं बीइंग वुमनच्या आजच्या एपिसोडमध्ये. आज आपण भेटणार आहोत मूड्स अँड कलर्स डिझाईनच्या सर्वसर्वा जान्हवी फणशीकर यांना. गेली 9 वर्ष जान्हवी हा ब्रँड डेव्हलप करते आणि आता तिला इमर्जिंग ब्रँड हा अवॉर्ड पण मिळालेला आहे. स्वागत आहे तुझं जान्हवी या एपिसोडमध्ये.
Thank you.
गप्पांना सुरुवात करण्यापूर्वी जान्हवी, तुझ्यासाठी हे एक गिफ्ट हॅम्पर आहे. काटदरे यांचं मसाला, चटण्या, लोणची, इन्स्टंट पिठे या सगळ्याचं एक गिफ्ट हॅम्पर त्यांनी दिलेलं आहे. तर तू नक्की याचा वापर कर आणि उघडून बघ, आम्हाला सांग नक्की.
हो, खूपच छान. कारण काटदरे तर फेमसच आहेत. Thank you.
Yes. आपल्याला एखाद्या गोष्टीची पॅशन असते आणि आपलं शिक्षण दुसऱ्या स्ट्रीममध्ये होतं, पण तरीसुद्धा त्या पॅशनचा ब्रँड तयार करायचा आणि त्याला 9 वर्ष डेव्हलप करायचं, तर ह्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे जान्हवी आहे. तर जान्हवी, मला हे सांग की रंगसंगती, फॅशन डिझायनिंगचे पॅटर्न्स वेगवेगळे, हे सगळं तुला मला वाटतं उपजतच ज्ञान होतं.
हो, रंगसंगती आणि पॅटर्न्सचं होतं. म्हणजे मला आठवतं की मी अगदी शाळेत असताना पण टेलरला जेव्हा जायची शिवायला तेव्हा सांगायची की हे मला असं नाही असं पाहिजे, हे असं नको असं.
हो, हो.
पण तेव्हा ह्याला fashion designing म्हणतात किंवा असं माहिती नव्हतं, पण ते होतं पहिल्यापासूनच.
बरोबर. तुझ्या म्हणण्याप्रमाणे फॅशन म्हणजे नक्की काय?
फॅशन म्हणजे मला म्हणायचं की फक्त क्लोदिंग नव्हे, फॅशनमध्ये खूप गोष्टी येतात की जसं तुमच्या ॲक्सेसरीज आहे, jewellery आहे, हेअरस्टाईल आहे, मेकअप आहे, फुटवेअरपासून ते सगळं.
बरं.
सो ते कलेक्टिव्हली त्याला आपण फॅशन म्हणतो किंवा आत्ता हा ट्रेंड चालू आहे, तर जो कलेक्टिव्हिटी जी असते ती फॅशन असते. म्हणजे it's not about clothing only, it's about everything.
बरं. म्हणजे आता हे फॅशनमध्ये काळानुसार बदल होत जातात, तर तुझ्या डिझाईन स्टुडिओमधून तू याची पूर्तता कशी करतेस? म्हणजे तुझी ही वाटचाल कशी आहे की समजा एखादा ड्रेस शिवला तर त्याची म्हणजे त्याच्याबरोबर जाणारं काय आहे, तर हे सगळं तू कसं करतेस?
आता कसं होतं, क्लायंट त्यांचं म्हणजे माझं जास्त काम हे कस्टमायझेशनमध्ये चालतं.
बरोबर.
क्लायंट जेव्हा त्यांचे फॅब्रिक्स घेऊन येतात किंवा ते जेव्हा त्यांची फॅब्रिक्स विकत घ्यायला दुकानात जातात, तिथपासूनच खरं तर डिझायनिंगची सुरुवात होते. आणि नंतर ते जेव्हा येतात घेऊन तेव्हा मग आम्ही काळानुसार म्हणण्यापेक्षा त्यांचं बॉडी स्ट्रक्चर, त्या fabric चं प्रिंट आणि त्यांना कुठल्या ऑकेजनसाठी तो घालायचा आहे, ह्या सगळा विचार करून मग डिझाईन देतो.
हं, हं. बरोबर.
त्यामुळे जर एखादा ट्रेंड चालू आहे, पण तो त्या व्यक्तीला सुटेबल होत नाहीये किंवा त्या fabric ला सुटेबल नाहीये, तर आम्ही तशी डिझाईन्स त्यांना नाही सजेस्ट करत.
हं. हं.
मग त्यांना ते जे कॉन्फिडेंटली वावरू शकतील ज्याच्यामध्ये, अशा प्रकारेच आम्ही त्यांना डिझाईन्स किंवा पॅटर्न्स देतो.
हं. पण ऐकतात का क्लायंट असं?
ऐकतात, कारण नंतर त्यांना ते पटतं की हां, हे बरोबर होतं, की आत्ता हा ट्रेंड आहे ना, तो ट्रेंड आहे ना, अशा गोष्टी असतात.
हां.
पण सांगावं लागतं की तो ट्रेंड जरी असला तरी ह्या साडीला किंवा ह्या ब्लाऊजला, ह्या कपड्याला तो नाही सूट होत आहे.
कारण कसं होतं ना, तिला ती साडी चांगली दिसतेय, तर ती मला चांगली दिसेल हे नाही, किंवा तिला तो ड्रेस चांगला दिसतोय, तिला ते डिझाईन चांगलं दिसतंय, तर ते मला चांगलं दिसेल की नाही हे मला वाटतं तुमच्यासारखा एक्सपर्टच सांगू शकतो.
हां. हो. हो, हो. ते तसंच होतं की तिने किंवा मैत्रीणच असं नाही, एखाद्या सीरियलमध्ये बघितलेलं असतं, सिनेमात बघितलेलं असतं की तिने ते घातलंय ते छान दिसतंय, पण तो पूर्ण हेच वेगळं आहे.
हं. हो, हो.
आणि ते तुम्ही जेव्हा प्रत्यक्ष घालून कुठे जाता, जर तुम्ही ते कॅरी करायला तितके कॉन्फिडंट नसाल, तर मग काही उपयोग नाही त्याचा, असं होतं.
बरोबर. नाही, बरोबर आहे अगदीच. आता या जुन्या फॅशन्स परत रिवाईज होत आहेत, तर त्याच्याबद्दल काय तुझं म्हणजे ऑब्झर्वेशन आहे?
जुन्या फॅशन्स रिवाईज होत आहेत, फक्त त्यांची नावं बदलतात.
बरं.
की आता सध्या पुन्हा एल्बो स्लीव्हज चे ब्लाऊज पुन्हा इन झालेले आहेत.
हो.
नंतर पूर्वी पॅरलल पॅन्ट्स असायच्या, त्या आता palazo या नावाने आलेल्या आहेत.
हं. बरोबर.
फक्त त्याच्यामध्ये त्यांनी 2-3 वेगळे केलेत की मग ज्याचा घेर खूप मोठा, मग ते एलिफंट palazo, नाहीतर स्ट्रेट फिट palazo, नाहीतर नॅरो बॉटम palazo, अशी फक्त नावं वेगळी दिलेली आहेत, पण शेवटी तो प्रकार तोच आहे.
<chuckles> हां. हं.
नंतर क्रॉप टॉप हे पूर्वी पण होते, स्कर्ट आणि क्रॉप टॉप हे पूर्वी पण लोक घालायचे.
होतच. हो.
नावं बदलली की स्कर्ट ब्लाऊज म्हणायचे त्याला.
स्कर्ट ब्लाउज आणि त्याला असा पुढे बो असायचा.
<laughs> बो असायचा. ह्या सगळ्या गोष्टी आधी पण होत्या, आता परत त्या येत आहेत, पण नावं बदलून येत आहेत.
<chuckles> हं.
जसं मधल्या काळामध्ये चुडीदारची फॅशन होती, तर चुडीदारची फॅशनमध्ये सिनेमांमध्ये होती, तर रेट्रो थीममध्ये वगैरे, तर ती आता लेगिन्सच्या रूपात परत आली आहे, कारण लेगिन्स स्ट्रेचेबल म्हणजे असतं आणि कम्फर्टेबल असतं.
हो. हो. अगदीच. हं.
म्हणजे त्याची मला तर नेहमीच असं वाटत आलं की नावं बदलतात त्या त्या काळानुसार, पण तुम्ही अजून किती बदल करणार फॅशनमध्ये, काय करणार?
काय करणार आणि? <chuckles> तेव्हाही मिनी स्कर्ट होते, आताही मिनी स्कर्ट्स आहेत.
होते आहेत किंवा मॅक्सी मिडी ह्याला आता वन पीस म्हणतात.
हो. हो.
ghagra वगैरे हे तर तेव्हाही होते, आत्ता होते, त्याला आता ए लाईन म्हणतात.
अनारकली पण तेव्हा होतेच. ए लाईन म्हणतात.
असे प्रकार आहेत, म्हणजे फॅशन रिपीट होतच असते आणि असं म्हणतात की दर 20 वर्षांनी फॅशन रिपीट होत असते, फक्त नावं बदलतात.
हां. बरोबर. अच्छा. आणि ते शॉर्ट कुर्ते पण आता आलेत, म्हणजे तेव्हाही शॉर्ट कुर्ते होतेच.
होतेच, होतेच. तेव्हाही होते आणि तेव्हा काही वेळेला त्याच्याखाली बेल बॉटम पॅन्ट्स असायच्या, तर काही वेळेला बॅगी पॅन्ट्स असायच्या. म्हणजे असे पण प्रकार तेव्हा होते.
हो.
पण आता लक्षात येतं लगेच.
जुने सिनेमे बघितलं की लक्षात येतं की अरे हे तेच आहे, थोडंसं बदललंय, म्हणजे ते तर होतच.
बदललंय.
आता सीझननुसार कशा बदलतात फॅशन म्हणजे?
म्हणजे ऋतुमानाप्रमाणे, म्हणजे उन्हाळा तर मी स्पेसिफिकली भारताबद्दलच सांगेन की आपल्याकडे तसे 3 ऋतू आहेत, पण जास्त करून उकाडा हा जास्तीच असतो बऱ्याच ठिकाणी.
हां, ऋतुमानाप्रमाणे उन्हाळा. जास्त ऋतू. हं.
तर कॉटन आणि लिनन किंवा कोटा वगैरे ही फॅब्रिक्स तेव्हा जास्त वापरली जातात आणि मागणी पण खूप असते.
हं. हं, हं.
आणि स्टिचिंगमध्ये म्हणाल तर मग स्लीवलेस किंवा स्पॅघेटी अशा प्रकारचे स्टिचिंगचं प्रमाण वाढतं त्यावेळी. आणि बॉटम वेअरमध्ये असं पायघोळ म्हणजे मोठे palazo किंवा मोठे-मोठे स्कर्ट्स असं वाढतं, कारण ते कम्फर्टेबल होतं दिवसभर वापरायला.
हं, हं. हं. कम्फर्ट. बरोबर.
पावसाळ्यामध्ये कसं असतं ना, की लोकं कॉटन थोडं प्रिफर करत नाहीत. जॉर्जेट किंवा असे सिंथेटिक ब्लेंड्सचे fabric वापरतात, कारण ते भिजले की सुकतात पटकन आणि मेंटेनन्स कमी असतो.
हं. हो, हो.
कॉटनला मेंटेनन्स खूप लागतो.
हं.
आणि हिवाळ्यात तसं मी काही ऑब्झर्व्ह केलं नाहीये की वेगळा काही करतात, कारण काही वेळेला त्याच्यावरतीच तुम्ही स्वेटर किंवा शॉल घालता, त्यामुळे तुम्ही पॅटर्न आतमध्ये काय केलं आहे तो विशेष दिसत नाही.
हं.
फक्त एक ऑब्झर्वेशन असं आहे की जे सिनियर सिटीजन्स असतात ते त्यांच्या जुन्या शाली घेऊन येतात आणि त्याचे कुर्ते करा किंवा त्याचे कफ्तान करा, म्हणजे आम्हाला ती अशी वेगळी गुंडाळायला नको.
हं, हं. ओके. हो. अच्छा. हां.
सो ही आयडिया आता सध्या इन आहे की तुम्ही तेच वापरा, त्याच्याखाली पॅन्ट घातली की विषय संपला.
अच्छा. हो, जीन्स वगैरे जरा जाड असतं त्यामुळं थंडीला.
हो, त्यामुळे मग तो विषय हो, हे सध्या वापरलं जातं, म्हणजे सिनियर सिटीझन सध्या अशा प्रकारे, कारण त्यांना ते कम्फर्टेबल होतं.
पण हे शालीचं मी आत्ताच ऐकते खरं. बरं, बरं. त्याचा कफ्तान वगैरे सुद्धा छान होईल ना म्हणजे.
छान दिसतो कफ्तान वगैरे त्याचा.
हां.
हो, किंवा कुर्ती वगैरे.
बरोबर, बरोबर. आता तुझ्या बुटीकमधलं जरा सांग की तुझ्या बुटीकमध्ये काय USP काय आहे किंवा तुमच्या सर्व्हिसेस काय आहेत वेगवेगळ्या अशा?
अच्छा, तर आम्ही ना 2 व्हर्टिकलमध्ये काम करतो, एक कस्टमायझेशन आणि दुसरं प्रोडक्शन, म्हणजे सर्व्हिस आणि प्रॉडक्ट दोन्ही.
हं. दोन्ही.
सुरुवात मी कस्टमायझेशनने केली होती, त्यामुळे त्याचा बेस खूप आहे आणि लेडीज आणि किड्स ह्याचा सगळ्यांसाठी, या दोघांसाठीच पर्टिक्युलरली आम्ही जास्त काम करतो.
हं, हं.
मग त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे, म्हणजे अगदी ब्लाऊजपासून ते ब्रायडल वेअर, म्हणजे casual wear to bridal wear सगळं होतं.
हं, हं. अच्छा.
किड्समध्ये पण आम्ही छोट्या मुलग्यांचे करतो, झब्बे म्हणा किंवा शर्ट्स वगैरे करतो.
हं.
मुलींचे तर करतोच करतो, कारण ट्विनिंगची सध्या खूप क्रेज आहे की जर फर्स्ट बर्थडे जेव्हा वगैरे असतो मुलांचा, मग आईला आणि मुलीला किंवा मुलाला हां ट्विन करायचं असतं.
बरोबर. हो. सेम का? हो.
मग आयदर मग ते फॅब्रिक्स तशी घेऊन येतात, नाहीतर मग सरळ sadi.
हो.
मग आई आणि मुलगी त्यांचं ट्विनिंग असं असतं किंवा भावा-बहिणींचं ट्विनिंग असतं रक्षाबंधन वगैरे सारख्या ह्याच्यामध्ये.
अच्छा. हो, हो.
सो असं पण आम्ही करून देतो. शिवाय सगळ्या प्रकारच्या एम्ब्रॉयडरीज होतात, हँड पेंटिंग होतं, कुठल्याही प्रकारचं बीडवर्क म्हणा किंवा सगळे प्रकार जे डिझायनिंगमध्ये वापरले जातात ते सगळे प्रकार होतात आमच्याकडे.
हं, हं.
आणि प्रॉडक्ट जे आहे ते मी आत्ता रिसेंटली सुरू केलं आहे, म्हणजे ॲज अ ब्रँड म्हणावा.
बरं.
तर ह्याच्यामध्ये आम्ही फक्त fabric आउटसोर्स करतो, म्हणजे ॲक्च्युअल व्हीवर्सकडनं, जसं जयपूरकडनं किंवा आंध्रमधनं.
अच्छा, ते सगळे आहेत तुझ्याकडे आता?
हो, ते सगळे कॉन्टॅक्ट्स वेंडर्स तिकडचेच आहेत सगळे.
बरोबर. हं, हं.
आणि त्याच्यावरचे जे पुढचे संस्कार आहेत डिझायनिंगचे, ते मग आम्हीच करतो, की ह्याच्यामध्ये आपल्याला हे बनवायचं, ह्याला हे डिझाईन देऊ, ते डिझाईन देऊ आणि हे सगळं कॉटनमध्ये होतं.
हां. हो. हं. बरं.
4 सायझेस आम्ही बनवतो आणि सध्या तरी आम्ही फक्त टॉप वेअरमध्ये काम करतोय, म्हणजे kurties, short tops आणि वन पीस ड्रेसेस.
हं. बरं.
अजून आम्ही बॉटम वेअरमध्ये सुरू नाही केलंय ते, पण त्यालाही आता रिस्पॉन्स चांगला मिळतोय.
ओके. हं, हं. आणि मग त्याला तुम्ही काही असं सजेशन देता का, की हा ड्रेस शिवला, आता तू ह्याच्यासाठी ह्या ॲक्सेसरीज घे किंवा हे सगळं तुझ्याकडे सांगू
हो, सांगू शकतो आम्ही की आता समजा हे कॉटन तुम्ही ऑफिससाठी घेताय, म्हणजे ऑफिस वेअर ड्रेससाठी कुर्ती घेतली आहे, तर तुम्ही ऑफिससाठी म्हणजे मिनिमम प्रिंट असलेलं किंवा लाईट शेड असं घ्या किंवा मिनिमल तुमचे jewellery वगैरे वापरा, असं आम्ही सांगतो त्यांना की किंवा पर्स किंवा ॲक्सेसरीज ज्या असतात त्या तुमच्या एकदम सटल पाहिजेत, एकदम असं बोल्ड असं काही नको.
हां, हां. हो. हं, हं. हां.
इवन प्रिंट किंवा कुठलाच तुमचा डिझायनिंगमधला जो अस्पेक्ट आहे तो बोल्ड किंवा असा डोळ्यात भरणारा नको.
हं, हं. हां.
तर ज्यांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट असतो ते विचारतात, मग आम्ही त्यांना सांगतो की असं असं तुम्ही करू शकता किंवा ह्याच्याबरोबर हे मिक्स अँड मॅच तुम्ही करू शकता.
तेच विचारतात. हां, हां. चांगलं आहे. कारण हे कन्सल्टेशन पण पाहिजे ना, की समजा एखादा ड्रेस घेतला तर त्याच्यावर काय चांगलं दिसेल हे पटकन समजत नाही.
हो.
म्हणजे माझ्यासारखीला तर नाहीच, किंवा जाऊन बाजारात बघायचं ते मार्केटमध्ये ह्याला काय मॅचिंग आहे.
मॅचिंग.
जर तुम्ही असं सजेशन दिलं तर चांगलं वाटेल ते, किंवा तुझ्याकडे स्टोअरमध्ये जरी असेल ते तरी सुद्धा ते छान वाटेल.
हो. हो. हां.
काही वेगळ्या प्रकारच्या बांगड्या असतात किंवा कानातले असतात असं.
हं. हो. आत्ता तरी jewellery वगैरे नाही. आत्ता तरी आम्ही पूर्ण कस्टमायझेशन आणि प्रॉडक्टमध्ये हे जे रेडीमेड सांगितले आणि आम्ही स्वतःचे मटेरियल्स, म्हणजे जसं मी म्हटलं fabric आउटसोर्स करतो आणि कुर्ती मटेरियल्स किंवा 2 पीस सेट्स किंवा 3 पीस सेट्स असे आम्ही आमचे आमचे बनवतो.
हं, हं, हं. हं. बरोबर.
म्हणजे त्याच्यामध्ये असं असतं की कापड जर कॉटन सिल्क असेल तर दुपट्टा चंदेरी असतो, म्हणजे असं ते मिक्स अँड मॅच ते करतो.
हो का? अच्छा. बरोबर.
मग ते कशाला काय चांगलं दिसेल, ह्याला ही एम्ब्रॉयडरी दिसेल, अशा प्रकारचं ते काम करतो आम्ही त्याच्यावरती.
अच्छा. आता मला तुझ्याकडनं काही अशा टिप्स हव्या आहेत, म्हणजे बऱ्याच मोठं आहे हे, की प्रत्येक वयाच्या स्त्रिया, म्हणजे अगदी 14-15 वर्षापासून धरू आपण, त्याच्यापेक्षा लहान मुलींना तर त्यांच्या आया आपण समजा किंवा तुम्ही सांगता, पण एक 14-15 वर्षापासून एक 60-70 पर्यंतच्या बायकांना त्यांनी कुठला ड्रेस घालावा किंवा तो कसा कॅरी करावा किंवा कुठल्या ऑकेजनला कुठले ड्रेस घालावेत किंवा कलर साधारण कोणते वापरावेत, ह्या जरा तू थोड्या अशा म्हणजे हे करून टिप्स दे की.
हं. हं. हो. <chuckles> हो. हं. हं. ओके. आता 14-15 वर्षाच्या ज्या मुली आहेत ना, त्यांच्यावरती रील्समध्ये जे रील स्टार किंवा इन्फ्लुएन्सर्स वगैरे असतात, त्यांचा खूप प्रभाव असतो.
बरोबर.
सो त्यांनी जसं घातलंय तसं त्यांना कॅरी म्हणजे घालायचं असतं किंवा शिवायचं असतं. पण ते प्रत्येकीला चांगलं दिसतं असं नाही. सो मग तिथे त्यांना खूप एज्युकेशन द्यावं लागतं, की ना हां, की बाई ते तिला छान दिसतं आहे, पण तुझं बॉडी स्ट्रक्चर तसं नाहीये, तर तू ह्या कापडाचं हे असं कर.
नाही. <chuckles> समजावून सांगायला
म्हणजे त्या रीलमध्ये बघून त्याने जसं ते कापड वगैरे देखील विकत आणलेलं असतं.
हो का?
हां. मग बऱ्याचशा अशा थोड्याशा आमच्या ह्याच्यानंतर कन्सल्टेशन नंतर मग ते ॲग्री होते. सो मला तेच म्हणायचं की ते त्यांना छान दिसतं म्हणून मी तसंच करावं असं नाही. जर खरोखरच तुझं बॉडी स्ट्रक्चर चांगलं असेल तर मग आम्ही करून देतो की हां, हे बसेल तुला, छान दिसेल.
हो.
You can carry it confidently.
बरोबर.
रंगसंगती पण आता खूप वेगळ्या वेगळ्या प्रकाराने केली जाते. म्हणजे आपण पूर्वी जे असे typical black and white, red and black असे जे होते, म्हणजे जे कलर व्हीलमधले, तसं न करता खूप अनयुज्युअल पण केले जाते. त्याचं एकदम छान उदाहरण आत्ता सध्या आहे म्हणजे कोऑर्ड सेट्स.
अच्छा.
ह्याच्यामध्ये कोऑर्ड सेट, ह्याच्यामध्ये तुमचा पूर्ण ड्रेस हा एकाच रंगात आणि एकाच प्रिंटमध्ये असतो.
हां.
त्याच्यामध्ये 3 पीस ड्रेस असतो किंवा 2 पीस ड्रेस असतो.
हां.
पहिल्यांदा त्या कोऑर्ड सेट्सना जस्ट असं नाईट नाईट सूट्स म्हणून खूप हिणवलं गेलं.
हो. <laughs>
पण ते तुम्ही कसं शिवता त्याच्यावरती आहे. जर तुम्ही शॉर्ट शिवलेत आणि खालती पॅन्ट शिवली तर ते खरंच नाईट सूट्स दिसतात.
हां. ओके.
पण तुम्ही जर लॉंग शिवले आणि खाली फ्लेअर्ड palazo केला किंवा ए लाईन शिवून खाली पेन्सिल पॅन्ट केली, असं वगैरे काहीतरी स्टिचिंगमध्ये किंवा डिझायनिंगमध्ये फरक केला तर ते खरंच छान कोऑर्ड सेट्स दिसतात.
हो ना. <chuckles> बरं. हं, हं, हं.
इव्हन साड्यांमध्ये देखील मध्ये हिचा जान्हवी कपूरचा एक look खूप फेमस झाला होता.
हं, हं. हं, हं.
सिक्वेनची sadi होती आणि सेम कलरचा ब्लाऊज होता तिने घातलेला, म्हणजे सेम ब्लाऊज घातलेला.
हं. बरं, बरं. हं.
सो तो देखील एक कोऑर्ड सेट सारखाच प्रकार आहे. 3 पीसमध्ये कसं असतं, आतमध्ये क्रॉप टॉप असतो, खाली स्कर्ट किंवा पॅन्ट आणि वरती श्रग असतो, जॅकेट.
हं, हं. हं.
हे सगळं एकाच मटेरियल, एकाच कलर कॉम्बिनेशनमध्ये आणि एकाच प्रिंटचं असतं.
हां. मटेरियलमध्ये असतं. बरं, बरं. हं, हं.
सो ते देखील छान दिसतं. म्हणजे बरेच जण आता ऑफिस वेअर म्हणून देखील कोऑर्ड सेट्सचा वापर करतात.
Co-ord sets. Okay, okay.
आता थोड्या मोठ्या म्हणजे तिशीच्या ज्या पुढच्या आहेत त्यांना पण म्हणजे ऑफिस वेअरसाठी असेल तर आम्ही नेहमीच कुठले कलर शेड्स त्यांनी वापरावे ते सांगतो.
सांग.
म्हणजे पेस्टल असतात किंवा मग अर्धी शेड्स असतात आणि थोडे लाईट सटल असतात.
हो.
मग त्याला आम्ही टिकल्यांची फॅब्रिक्स नको किंवा बोल्ड आणि मोठी मोठी फुलं असलेली फॅब्रिक्स नको हे सांगतो.
बरोबर. नको.
आणि मग ते देखील आम्ही त्यांना टिप्स देतो की हे तुम्ही असं असं मिक्स अँड मॅच करा. जर तुम्हाला त्याच्यावरती ओढणी घेणं, कॅरी करणं हे कम्फर्टेबल नसेल ऑफिसमध्ये, तर तुम्ही जॅकेट्स किंवा वेस्ट कोट किंवा एक ब्लेझर टाईप्स असं देखील वापरू शकता आणि ते दिसतं पण छान.
हां. छान दिसतं. चांगलं. हो ना.
नंतर त्याच्यापेक्षा थोड्या ज्या असतात त्या, म्हणजे माझा तरी आत्तापर्यंतचा अनुभव आहे की त्यांना त्यांच्या फॅशन सेन्समधनं बाहेर यायचं नसतं, कारण त्या त्याच्यामध्येच कम्फर्टेबल असतात आणि त्यांना जरा आपण काही वेगळं करून असं नसतं बघायचं.
<chuckles> नको असतो.
सो तसं जर असेल तर मग आम्ही जास्त त्यांना नाही फोर्स करत, आग्रह करत, कारण मग नाही आवडलं तर हे नको.
हो. आग्रह करत नाही. हां. हो.
पण त्यांचं ते ठरलेला पॅटर्न, ठरलेलंच हे ते करतात. म्हणजे फार तर म्हणजे छोट्या स्लीव्हजच्या मग अगदी एल्बो करतील किंवा मग palazoचा मग थोडासा 2 इंचच घेर वाढवा किंवा 2 इंचच घेर कमी करा, ह्याच्या पलीकडे ते जात नाहीत.
ओके.
म्हणजे त्या कम्फर्टच्या पलीकडे त्या जात नाहीत.
हं.
आणि त्याच्यापेक्षा ज्या सिनियर सिटीजन्स असतात त्यांचा तर पूर्ण फोकस हा कम्फर्टवरतीच असतो.
हो, बरोबर.
म्हणजे त्यांना हेवी साड्या वगैरे पण त्या कॅरी करू शकत नाहीत. मग त्याचे ड्रेस करा किंवा पंजाबी ड्रेस करा.
हं, हं. करून घेतात.
आणि पंजाबी ड्रेस किंवा जे आपले सलवार कुर्ती असतात ते देखील त्यांना एकदम लाईट वेट आणि असेच वापरतात. त्याच्यामध्ये त्यांचे असे काही स्पेसिफिक मला हाच कलर तोच कलर असं काहीच नसतं.
हं.
ज्या कुठच्या ड्रेसमध्ये मला कम्फर्ट मिळेल तो मी वापरणार, असं साधं गणित असतं त्यांचं.
हो. ओके. हां, बरोबर.
<chuckles>
<chuckles> आता ऑकेजन वेगवेगळ्या ऑकेजनसाठी तू देत असशील ना? म्हणजे आता हे आपलं कसं ऑफिस किंवा कॅज्युअलसाठी झालं.
हां.
आता समजा पार्टी आहे, लग्न आहे.
हो. हं.
मग आता तर लग्नाचे सुद्धा 3-4 असतं, मेहंदी, संगीत वगैरे असं.
हो, हो. संगीत.
तर त्यासाठी पण तू काय सजेस्ट करतेस?
हो, म्हणजे आता लग्न जेव्हा असतं तेव्हा जर ती ब्राईड असेल तर तिच्यासाठी सगळ्यात जास्त डिझायनिंग लागतं.
हं.
म्हणजे प्रोसेस ती खूप मोठी असते, कारण त्यांचे ते वेगवेगळ्या इव्हेंट्समध्ये तिने जास्त उठून दिसणं महत्त्वाचं असतं.
हो. फोकस सगळा. हं.
आणि आता तसं पण झालंय की हळदीला येलो कलरचं काहीतरी घाला, मेहंदीला ग्रीन कलरचं घाला, रिसेप्शनला तुम्ही इंडो वेस्टर्न घाला.
हं. ग्रीन कलरचं.
आणि ॲक्चुअल लग्नामध्ये पण 3-4 साड्या बदलतात, त्याच्यात एक नऊवारी हमखास असतेच असते, एक पैठणी तर असते, असं ते असतं.
हो. हो, नऊवारी असते. <laughs> असते.
मग त्यानुसार आम्ही डिझायनिंग त्यांना सजेस्ट करतो. ह्याच्यामध्ये मुख्य येतं ते आरी वर्क किंवा ज्याला खाटवर्क असं पण म्हणतात, जी एक प्रकारची हँड एम्ब्रॉयडरी असते आणि ते ॲक्च्युअल खाटेला fabric हे करून स्ट्रेच करून हाताने ते केलं जातं आणि ते खूप सुंदर दिसतं खरं तर.
हं, हं. हां. करत
आणि खरे कुंदन, खरे बीड्स, मोती ह्याच्यात त्याच्यात वापरले जातात.
हं, हं.
तर तो जो प्रकार असतो तो आम्ही स्पेसिफिकली ब्राईडला सजेस्ट करतो.
ब्राइड्स.
त्याच्यामध्ये बरेच जर खूप हौशी असतील तर अख्खी वरात वगैरे देखील ते पूर्ण त्या ब्लाऊजवरती एम्ब्रॉयडरी करून घेतात.
एकाच.
त्या म्हणजे डोली त्याच्या भोवती ते जातायत वगैरे अशा टाईपचे पण करून घेतात.
हं, हं. हो.
काही जण म्हणतात नको, सिम्पल ठेवा, म्हणजे आरी वर्क करा पण सिम्पल ठेवा.
सिंपल. हं, हं.
पैठणी असेल तर मग त्याच्यावरचे मोटिव्हज असतात मोराचे किंवा आता वेगवेगळ्या जे मुनिया पैठणी आणि पोपट वगैरे पण असतात.
हो, हो. हं, असतात. हो.
सो त्याच्यातला एखादा मोटिव्ह एम्ब्रॉयडरी करून आपण ब्लाऊजवरती घेऊ शकतो.
ब्लाउजला घ्यायचं.
तर ब्राईडवरती जास्त फोकस असतो आणि जे बाकीचे असतात त्यांना देखील एम्ब्रॉयडरीज वगैरे देतो, पण थोडंसं कमी ह्याच्यामध्ये पण, किंवा काही जणांना ते एम्ब्रॉयडरीज नको असतात, मग पॅटर्नमध्येच काहीतरी व्हेरिएशन्स आम्ही करून देतो.
बरं, बरं.
पण ते देखील कसं असतं, तुम्ही साडी कोणती आहे त्याच्याप्रमाणे ते डिसाईड होतं की तुम्ही काय कुठलं हे वापरणार आहेत किंवा कुठलं डिझाईन करायचं आहे.
हं, हं. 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 हं.
आणि रिसेप्शनचं जे असतं ना, त्याला हल्ली मोस्टली लोक इंडो वेस्टर्न look करतात. म्हणजे ब्राईड तर करतेच की फुल मॅक्सी टाईप्स असतं, ते पण सॅटिन किंवा क्रेपमध्ये आणि त्याच्यावरती श्रग, किंवा मग काही जण पूर्ण शिफॉनमध्ये करून घेतात, मोठा म्हणजे त्याला कॉकटेल ड्रेस वगैरे म्हणतात, अशा टाईप्सचं करून घेतात त्याच्यासाठी.
हं, हं. हं, हं. हं, हं. ओके. हं, हं.
आणि किंवा रिसेप्शन हा आता टोटली वेस्टर्नाइज्ड झालेला आहे असं म्हटलं तरी चालेल.
हं. म्हटलं.
म्हणजे तिथे येणारे इव्हन गेस्ट पण तशाच प्रकारचे ड्रेसेस घालून येतात.
हं. तसेच असतात. हो.
म्हणजे तुम्ही जर लग्न बघितलं तर आपलं टिपिकल ट्रेडिशनल सगळं अटायर दिसतं, साड्या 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 किंवा फार तर ghagra वगैरे.
<chuckles> हो.
आणि हे जे असतं ह्याच्यामध्ये फक्त तुम्हाला इंडो वेस्टर्न किंवा वेस्टर्नाइज्ड केलेले ड्रेसेस दिसतात आपल्याला रिसेप्शनला.
रिसेप्शनला. आणि अजून एक मी बघितलं असं लग्नात, की सगळ्यांच्या कलर कॉम्बिनेशन म्हणजे आई, वडील, भाऊ, बहीण असं आहे.
हां.
ते पण एक तुम्ही करून देत असाल ना, म्हणजे पॅटर्न तसा?
हो, हो. ते लग्नापेक्षा जास्ती ना मुंजीत होतं.
हो का?
हां, म्हणजे मुंजीमध्ये बटूचा जो ड्रेस असतो तो, आईची साडी आणि वडिलांचा पण कुर्ता, हे तीन गोष्टी कोऑर्डिनेट केल्या जातात.
अच्छा. हां, हां. हं, हं. बरोबर.
म्हणजे ते सेम प्रकारे म्हणजे एकच fabric आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न्स असं ते केलं जातं.
हं, हं.
लग्नामध्ये कधी-कधी म्हणजे नवरी आणि नवरा मुलगा हे कलर कोऑर्डिनेट करतात.
कलर
म्हणजे ते जास्त करून विधींच्या वेळी वगैरे करतात, की रंग सेम ठेवतात.
करता.
बाकी मग तुमच्या ह्याच्याप्रमाणे काय असेल तो पॅटर्न.
हं.
पण हे आहे सध्या हा खूप ट्रेंड आहे ट्विनिंगचा.
हां, म्हणजे सगळ्यांनी जरा असं सेम-सेम करायचं, थोडं लक्षात येतं लोकांच्या.
हो, हो, अगदी आहे. आणि मगाशी तुम्ही जे विचारलं होतं की लग्नात सेम करतात, तर ते जास्त करून संगीत किंवा मेहंदीला किंवा हळदीला जास्त नाही, पण संगीत आणि मेहंदीला करतात.
हं, हं.
कारण संगीतला आजकाल बरेच जण स्वतः डान्स वगैरे पण करतात हो, जे असतात ते.
बरोबर. हो, हो, हो.
मग त्यासाठी त्यांना एका कलरच्या किंवा कलर वेगळे असले तरी मग एक पॅटर्न असा प्रकार करून ते डान्सेस आणि ते परफॉर्मन्स द्यायचे असतात.
हो. पॅटर्न, बरं.
सो हे देखील आम्ही करून देतो.
हं, हं.
म्हणजे तुम्हाला जर तसं करायचं असेल, त्याच्यामध्ये जास्त करून अनारकली वापरले जातात, नाहीतर मग ghagra वगैरे, कारण साड्या वगैरे नेसून तेवढं पण नाही करू शकत.
अच्छा. हं, हं. नाही होत.
पण ह्या दोन प्रकारात आम्ही त्यांना करून देतो की
हां. अच्छा, म्हणजे कोणाला संगीत आणि मेहंदीसाठी जर एकच कलर कॉम्बिनेशन हवा असेल तर आणि पॅटर्नही हवा असेल तर ते तू करून देता.
हवं असेल. हो, करून देतो. म्हणजे किंवा वेगळे colours पाहिजेत पण पॅटर्न सेम पाहिजेत, असं तेही करून देतो आम्ही.
<clears throat> हां, तेही होऊ शकतं.
तसं पण देतो.
म्हणजे खूपच तुमचा हे मोठाच्या मोठा हे व्हरायटीज
हो. आणि ह्याच्यामध्ये खूप डिस्कशन्स आणि खूप चालतं. म्हणजे लग्नाचे म्हणजे खूप वेळखाऊ काम आहे.
चालतंच. हो ना. <chuckles> बरोबर आहे.
<chuckles> हं.
आता आत्तापर्यंत तू जेवढं सांगितलंस की व्हरायटी, पॅटर्न्स आणि डिझाईन्स आणि हे सगळ्या तू देतेस, पण तू तुझं पॅशन जे हे होतं, तर तुझं शिक्षण कुठल्या स्ट्रीममध्ये झालं आणि तू इकडे वळलीस कशी, त्याच्याबद्दल ते सांगायचं राहिलंय तुझं मगाशी.
हं. हां. राहिलंय. हो.
<chuckles>
मी ॲक्चुअली बी.फार्म केलेलं आहे आणि नंतर क्वालिटी कंट्रोल आणि क्वालिटी ॲश्युरन्सचा डिप्लोमा केला आहे.
बरं.
त्याच्यानंतर मी जॉब्स भरपूर केले. पुण्यात पण करत होते. पण नंतर ते असं जाणवलं, की पुण्यात तेवढ्या अपॉर्च्युनिटीज नव्हत्या आणि मग मुलीचं संगोपन ह्याच्यामुळे मग ते सगळं मला थांबवावं लागलं.
हं, हं. हं, हं. हो.
आणि ही पॅशन अशी म्हणता येणार नाही, पण आवड तेव्हा होती, की आपलं आपण मुलींचे पण मीच असं-असं करा म्हणून टेलर्सना द्यायचं, की हे असं पाहिजे, ते तसं पाहिजे.
हं. हो.
मग त्याच्यातनं म्हटलं, की आपण शिकूया म्हणजे आपल्याला जरा व्यवस्थित त्यातलं नॉलेज होईल.
हं.
म्हणून मग मी 1 वर्षाचा कोर्स केला फॅशन डिझायनिंगचा आणि मग घरातनं सुरुवात केली.
बरोबर. हं, हं.
आणि तेव्हा असा सोशल मीडिया वगैरे असं विशेष नव्हता वापरात.
नव्हतंच. हो.
पेपरमध्ये वगैरे मी जाहिराती द्यायचे.
हो का? हं, हं.
मग घरामधला फ्लो खूप वाढला, मग ते खूपच डिस्टर्ब व्हायला लागलं. म्हणून मग मी शेवटी कमर्शियल प्लेस घेतली आणि मग तिथून मग ते वेगळ्या-वेगळ्या ठिकाणी म्हणजे एकाच एरियात पण कधी रेंटने, कधी स्वतःचं, मग परत रेंटने असं करत आम्ही तिथे तो जम बसला.
बसला.
पण त्याच्यामुळे आता झालंय काय, की घरी येणारे जे आहे होते ते अजूनही येतात.
घरीच येतात.
नाही, नाही येतात ते बुटीकमध्ये, पण म्हणजे तेव्हापासूनचे आमचं ते कनेक्शन्स जे आहेत, ती अजूनही आहेत.
<chuckles> येतात पण हां, बुटीकमध्येच येतात. हं, हं. हो, तसंच असतं ना, की एकदा एकांकडे कम्फर्टेबली तुमचे ड्रेसेस, साड्या, ब्लाउज सगळं तर
<chuckles> हो.
होऊन जातं.
तिथंच जातात लोकं.
हो. सो मग अशा प्रकारे मी पहिल्यांदा कस्टमायझेशन सुरू केलं. मग त्याच्यानंतर माझ्या डोक्यात आलं की आपण ब्रँड जर डेव्हलप करायचा असेल तर फक्त कस्टमायझेशनवरती अवलंबून नाही राहू शकत.
हं. बरोबर.
आणि मला ते जास्त करायचं होतं, कारण कस्टमायझेशनमध्ये कसं होतं, थोडी लिमिटेशन्स येतात. म्हणजे मला असं जरी वाटत असलं की नाही नाही हां, ह्या पॅटर्नला किंवा ह्या fabric ला हा पॅटर्न खूपच भारी दिसेल आणि हिला पण खूप छान दिसेल, पण ते कस्टमरला वाटतं की नाही, हे खूप ओव्हर होतंय, मला एवढं नकोच आहे.
हं. हं.
मग तिथे ॲज अ माझी क्रिएटिव्हिटी मला ते लिमिटेशन्स वाटतात.
हं, हं. हं, हं.
मग मी म्हटलं की आपण स्वतःच रेडीमेड्स डिझाईन करू, जिथे आपली फुल क्रिएटिव्हिटी वापरली जाईल.
हो.
मग ते आम्ही फॅब्रिक्स आउटसोर्स करून ते हळूहळू हळू सुरुवात केली, एक दोन एक्झिबिशन्स केली आणि मग त्याच्यानंतर आता त्याला देखील म्हणजे चांगला रिस्पॉन्स मिळायला लागला आहे.
चांगला रिस्पॉन्स आला. हो, म्हणजे तुझं जे उपजत ज्ञान होतं की <chuckles> पॅटर्न्स, डिझायनिंग, रंगसंगती म्हणजे कलर कॉम्बिनेशन, त्याचा तुला इथे अगदी चांगला.
हां. डिझाईन. हो. ते हां, म्हणजे त्याचं मग मी जास्त वापर रेडीमेड्समध्ये करायला लागले.
हां, बरोबर.
असं म्हणजे कलर्स ब्लेंडिंग आणि फॅब्रिक्स ब्लेंडिंग हे पण असतं.
हं, हं.
तर ते जास्त करून मग मी म्हणजे रेडीमेड्समध्ये माझ्यातनं ते मी करायला लागले.
हं.
मग तिथे ते सगळ्याचा क्रिएटिव्हिटीचा वापर तिथे जास्त होतो आता.
आता तुझं मार्केटिंग म्हण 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 किंवा हे सगळं सोशल मीडिया होतं की अजून तू काय करतेस म्हणजे त्याच्यासाठी?
नाही, आता तरी सोशल मीडियाच आहे.
आणि चांगला रिस्पॉन्स आहे त्याला ना?
हो, म्हणजे आता पेजला तर आहेच आणि Instagram आहे आणि प्लस जे Facebookला जे आपले Business ग्रुप्स असतात त्याला पण म्हणजे मी जॉईन आहे, सो तिथेही आपल्या जाहिराती असतात.
हं, हं. हं, हं. आहेच. हं, हं.
सो आत्ता तरी तेवढ्यावरच आहे. अजून पुढे अजून विचार नाही केला की अजून पुढे जाण्यासाठी अजून काय वापरावं मार्केटिंगसाठी तर.
चालेल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण Instagram आणि Facebook आणि याचं सगळं लिंक्स देणारच आहे. तर ज्यांना हवं असेल त्यांनी नक्की तिच्या पेजवरती जाऊन किंवा इन्स्टाच्या अकाउंटवर जाऊन जान्हवीने केलेले वेगवेगळे पॅटर्न्स आणि कलर्स, कॉम्बिनेशन, पॅकेजेस हे सगळं बघा. आत्ता इतकं सगळं आपण हिच्याकडून ऐकलंय, पण एक संदेश तू आम्हाला दे असा की एक business woman point of व्ह्यूनी दे आणि एक fashion designer म्हणून पण तू सांग की आत्ताच्या ज्या फॅशन्स चालू आहेत की त्या कोणी वापराव्यात, कशा वापराव्यात, ते सांग तू जरासं आमच्या प्रेक्षकांना.
हां. हं. अच्छा.
<chuckles>
ॲज अ Business पर्सन मला असं वाटतं की बायका म्हणजे women, खूप जणांना इच्छा आता त्या सोशल मीडियामुळे होते, अरे इतकं छान छान कोण कोण करतं तर आपण पण करावं.
हं, हं.
पण आता झालंय असं की खूप सगळ्या क्षेत्रांमध्ये बऱ्यापैकी सॅच्युरेशन झालेलं आहे.
हं.
सो जर बिझनेसमध्ये यायचं असेल तर खूप तुमचा निश काहीतरी पाहिजे की जे इतर कोणी करत नाहीये किंवा अजून इंट्रोड्यूस झालं नाहीये, तर ते पटकन उचललं जातं.
हं. हां.
तेच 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 बघायचं तर लोकांना पण कंटाळा येतो.
कंटाळा येतो.
म्हणजे हे सगळ्याच बाबतीत आहे, फक्त कपड्यांच्या नाही, jewellery आहे तर तुमचे पर्सेस, फुटवेअर सगळ्यामध्ये हे आहे.
हं.
तर तो अभ्यास पहिला करून मग बिझनेसमध्ये यावं असं मला वाटतं. आणि ॲज अ फॅशन करताना पण म्हणजे मी असं म्हणेन की तुम्ही ज्याच्यामध्ये कम्फर्टेबल आहात ते तुम्ही वापरा, ते कलर्स जे आहेत ते तुम्ही वापरा, प्रिंट्स तुम्ही वापरा, कारण ते तुम्ही कॅरी करणं हे जास्त महत्त्वाचं असतं. जर तुम्हाला त्याच्यामध्ये कॅरी करताना किंवा वावरताना तुम्ही असे कॉन्शियस असाल की अरे हे कसं दिसतंय किंवा आपल्याकडे लोकं अशी विचित्र बघतात असं जर <laughs> वाटत असेल तर तुम्ही कितीही छान फॅशन केली अगदी एखाद्या हिरोईनसारखी तरीही त्याचा काही उपयोग नसतो, because you are not confident in that attire.
हो.
So जिथे तुम्हाला जसा कॉन्फिडन्स वाटतो ते तुम्ही बिनधास्त वापरा. मग त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं एज काय आहे, तुमचं बॉडी स्ट्रक्चर ह्याचा काही विचार करू नका, <laughs> असंच मी सांगेन.
विचार करू नका. बरोबर. आज खूप छान बऱ्याचशा गोष्टी अशा कळल्या आहेत की ज्या आपण कधी विचार नव्हता केला. म्हणजे डिझायनिंग, ड्रेसेस डिझायनिंग म्हणा किंवा कुठे तुम्ही काय कॅरी करावं, कसं कॅरी करावं. तर आज खूप छान छान टिप्स हिच्याकडून मिळालेल्या आहेत जान्हवीकडून. तर जान्हवीबद्दलची सगळी माहिती, तिच्या स्टुडिओचा address, phone number, Instagram page ह्या सगळीकडे नक्की भेट द्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला हे सगळं मिळेल. आणि thank you very much Janhavi, तू इथं येऊन आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल.
Thank you मला मी आणि thank you कारण तुम्ही मला ही संधी दिल्याबद्दल.
<laughs> Thank you.
<laughs> Thanks.